Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन मुद्दे पाहणार आहोत: अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर आपण सुरुवातीला अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय ते समजून घेऊया. ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्याला अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. तर पहा, आपल्याला काय सांगितलेलं आहे. अपूर्णांक म्हटल्यानंतर त्या अपूर्णांकामध्ये छेद आणि अंश असे दोन वेगवेगळे घटक असतात. तर त्यापैकी ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकाला आपण अंशाधिक अपूर्णांक असं म्हणायचं आहे. तर उदाहरण पहा या ठिकाणी 15/7. तर या ठिकाणी 15 हा अंश आहे आणि 7 हा छेद आहे, म्हणजे 7 या छेदापेक्षा अंश हा कसा आहे, 15 मोठा आहे, म्हणून ह्या अपूर्णांकाला अंशाधिक अपूर्णांक असं म्हणायचं आहे, 15/7. त्यानंतर 21/8 ह्याही अपूर्णांकामध्ये अंश मोठा आहे छेदापेक्षा, म्हणून हा सुद्धा अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक आहे. आता 25/10 यामध्ये सुद्धा 25 हा अंश मोठा आहे छेदापेक्षा, म्हणून हा सुद्धा अपूर्णांक अंशाधिक आहे. आता तुमच्या लक्षात आलेलंच आहे अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, तर त्या दिलेल्या अपूर्णांकामध्ये छेदापेक्षा अंश मोठा असला की त्या अपूर्णांकाला अंशाधिक अपूर्णांक असं म्हणायचं आहे. आता आपण पुढचा पाहूया अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक. आता पहा, याच्या उलट आहे, ज्या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा मोठा असतो त्याला छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतात. तर या अपूर्णांकामध्ये कसं आहे, तर छेद हा मोठा असतो आणि छेदापेक्षा अंश हा लहान असतो. उदाहरण पहा या ठिकाणी 2/5. पहा, या सगळ्या अपूर्णांकामध्ये अंश जो आहे तो छेदापेक्षा लहान आहे आणि छेद मोठे आहेत. छेद मोठा असला की त्याला छेद अधिक असं म्हणायचं आहे. 2/5, 2 अंश आहे, 5 छेद आहे, 2 पेक्षा 5 मोठा आहे म्हणून हा छेद 5 आहे, म्हणून हा पूर्ण अपूर्णांक छेदाधिक झाला. 5/9 हा सुद्धा छेदाधिक आहे, 9 हे 5 पेक्षा मोठा आहे म्हणजे छेद मोठा आहे. आता तुमच्या लक्षात आलेला आहे, छेद मोठा असला की त्या अपूर्णांकाला छेदाधिक अपूर्णांक असं म्हणायचं आहे. आता आपण पुढची कन्सेप्ट पाहणार आहोत, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. ज्या संख्येमध्ये काही भाग पूर्णांक व काही भाग अपूर्णांक असतो त्या संख्येला पूर्णांकयुक्त अपूर्णांक असं म्हणायचं आहे. तर हाही अपूर्णांकाचा एक प्रकार आहे. यामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, तर उदाहरण पाहिले की तुमच्या लक्षात येईल. यामध्ये बघा, हा 4 जो आहे तो पूर्णांक आहे, पूर्णांक म्हणजे ते पूर्ण आहेत आणि पुढे हे 3/2 अंश आणि छेद रूपामध्ये हा अपूर्णांक दिलेला आहे. म्हणजे यामध्ये पूर्णांक पण आहे आणि काही अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे छेद अंश असले की त्याला अपूर्णांक म्हणायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्णांक पण आहे म्हणून हा अपूर्णांक काय झाला, पूर्णांकयुक्त अपूर्णांक.
आपण त्याची व्याख्या पाहिलेलीच आहे. ज्या संख्येमध्ये काही भाग पूर्णांक व काही भाग अपूर्णांक असतो त्या संख्येला पूर्णांकयुक्त अपूर्णांक असे म्हणतात. तर पहा हे उदाहरण 4.3/2 या पद्धतीने ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं वाचन करायचं आहे. 4 पूर्ण आहेत म्हणून 4 पूर्णांक आणि बाकीचा 3/2 आपण जसा अपूर्णांक वाचतो त्या पद्धतीने वाचन करायचं आहे. आता पुढं आहे 11.5/8. या ठिकाणी 11 हे पूर्णांक आहेत आणि 5/8 म्हणून याचं वाचन आलेलं आहे 11.5/8. हे जे पूर्ण दिलेलं आहे ती संख्या म्हणायची आणि त्यानंतर पूर्णांक हा शब्द वापरून आपला नेहमी आपण अपूर्णांक वाचतो त्या पद्धतीनं वाचन करायचं आहे. आता पुढं पहा 10.4/5. तर अशा प्रकारचे जे अपूर्णांक असतात त्यांना काय म्हणायचं आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता आपल्याला अंशाधिक अपूर्णांक आपण ही कन्सेप्ट पाहिलेली आहे. तर हे अंशाधिक अपूर्णांकाचेच रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करता येते. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा तयार होतो? तर जे अंशाधिक अपूर्णांक असतात म्हणजे ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकाला आपण अंशाधिक अपूर्णांक म्हटलेला आहे. तर जे अंशाधिक अपूर्णांक आहेत त्याच अपूर्णांकाचे फक्त पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपल्याला रूपांतर करता येते. हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, तो व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. आता आपण अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं ते पाहूया. तर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करत असताना छेदानं काय करायचं आहे? अंशाला भागायचं आहे. आता तुम्हाला भागाकार हा झालेला आहे. तर ज्यांना भागाकार इथल्या इथं जर करता येत नसेल, आता आपण या ठिकाणी खाली लिहून घेऊया 8/3 आहे. आपण या ठिकाणी सुद्धा 3 1 3, 3 दुने 6 असा इथं भाग घालू शकतो आणि पुढे लिहिताना जो भाग बसलेला आहे तो पूर्ण धरायचा आणि जी बाकी आलेली आहे ती अंशामध्ये लिहायची आहे. 3 दोन्ही 6 म्हणजे या ठिकाणी 2 उरलेली आहे ती या ठिकाणी आणि छेदाला छेद असाच लिहायचा आहे. तर तुमच्या असं जर लक्षात येत नसेल तर आपण या ठिकाणी उभी मांडणी करून पाहूया. पहा या ठिकाणी 3 म्हणजे छेदानं अंशाला भागायचा आहे. ह्याला भाग बसला आहे 2चा, 3 दुने 6, 8 मधून 6 गेले 2 राहिले. मग ह्याची मांडणी करत असताना जो वरी भागाकार आलेला आहे तो काय आहे? पूर्ण आहे. तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे? 3 न 8ला भाग घालवलेला आहे. तर पहा 3 दुने 6, बाकी या ठिकाणी 2 उरलेली आहे. आता हा जो वरचा भागाकार आलेला आहे 2 तो आपण पूर्णांक म्हणून लिहायचा आहे आणि खाली जी बाकी 2 आहे ती अंशामध्ये लिहायची आहे आणि ज्यानं भागलेला आहे 3 ते काय करायचं आहे? छेदामध्ये लिहायचं आहे. म्हणजे छेदाला छेद तसाच लिहायचा आहे. पूर्णांक म्हणजे जो भागाकार आलेला आहे तो आणि अंश म्हणजे बाकी. तर आणखीन एक उदाहरण आपण या ठिकाणी सोडवून पाहूया. आता या ठिकाणी 11/5 असं आहे.
तर पहा 5 न आपल्याला हे 11ला भागायचं आहे. तर पहा 5 दुने 10, 2चा भाग बसलेला आहे, एकाशी एक, एक एक गेलं 0. तर पहा या ठिकाणी भागाकार किती आलेला आहे? 2, म्हणजे हा अंश येणार आहे आणि बाकी म्हणजे हे पूर्णांक येणार आहे 2 आणि ही 1 जी आहे ती बाकी आहे. आता ह्याचं लेखन कसं करायचं? तर पहा हे 2.1 अंश छेद 5, छेदाला छेद तसाच येणार आहे आणि हे 2 पूर्णांक म्हणजे हा भाग बसलेला तो आपण पूर्णांकामध्ये घ्यायचा आहे आणि बाकी जी उरलेली आहे ती आपण अंशामध्ये घ्यायची आहे. हे आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. 2.1/5 म्हणजेच 11/5 या अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं येणार आहे? 2.1/5. आणखीन एकदा सांगते, जो वरचा भागाकार आलेला आहे तो पूर्णांक म्हणून लिहायचा आहे आणि जी बाकी उरते ती काय करायची आहे? अंशामध्ये लिहायची आहे आणि छेदाला छेद तसाच लिहायचा आहे. आता तुमच्या व्यवस्थित लक्षात आलेला आहे. तर पहा या ठिकाणी आता आपण परत काय करूया, तर ही अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. ह्याच्यावरची जी उदाहरणं आहे ती उदाहरणं तुम्ही सोडवायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला 25 उदाहरणं दिलेली आहेत, ती उदाहरणं तुम्ही व्यवस्थित सोडवायची आहेत. म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर झाले की उदाहरणं सोडून घ्यायची आहेत. तर ही या पद्धतीनं आणि त्यांची उत्तरसूची सुद्धा या ठिकाणी तुम्हाला खाली दिलेली आहे. त्यानुसार तुम्ही काय करायचे आहेत, स्वतः चेक करून पाहायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर ह्या सर्व उदाहरणांचा सराव झाला की तुम्हाला काय होणार आहे, तो अपूर्णांक व्यवस्थित सोडवता येणार आहे. आता आपण पुढचा भाग काय करणार आहोत, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणे. आता तुम्हाला अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं ते लक्षात आलेलं आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला असा पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला असतो आणि त्याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं असतं त्यावेळेस कसं करायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही हे छोटं सूत्र लक्षात ठेवायचं आहे, छेद गुणिले पूर्णांक अधिक अंश. ह्या सूत्रामध्ये जर तुम्ही किमती ठेवून अशा केल्या तर तुम्हाला पटकन येईल. आता या ठिकाणी 2.3/5 आहे, तर ह्याचं काय करायचं आहे, अंशाधिक अपूर्णांक. तर ह्याच्यामध्ये छेद किती आहे, छेद याच्यामध्ये 5 आहे, 5 गुणिले पूर्णांक किती आहे 2 अधिक अंश आहे 3. तर ही छोटी पदावलीच तयार झालेली आहे. आपण 5 दोन्ही 10 अधिक 3 बरोबर आलेला आहे 13. मग ह्याचं पुढं काय येणार आहे? छेदाला छेद तसाच लिहायचा आहे. 13 अंश आलेला आहे. 13/5 हा काय झाला? ह्या 2.3/5 ह्या अपूर्णांकाचा अंशाधिक रूप आलेला आहे, म्हणजे अपूर्णांक आलेला आहे. तुमच्या लक्षात आलं आहे, छेद गुणिले पूर्णांक अधिक अंश मिळवला की काय होतो? ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर होतं. आता पुढे सुद्धा पाहूया आपण ह्याचंही करून छेद गुणिले पूर्णांक म्हणजेच 8 गुणिले 9 अधिक 3, 8 नव्वे 72, 72 अधिक 3 बरोबर किती आलेला आहे? 75. म्हणून या ठिकाणी आपला 75 अंश आलेला आहे आणि छेद हा 8ला 8 असाच लिहायचा आहे. तर ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर आलेलं आहे 75/8. तर ह्या पद्धतीनं तुम्ही छेद गुणिले पूर्णांक अधिक अंश या पद्धतीनं तुम्ही ही उदाहरणं अशा पद्धतीची सोडवायची आहे. तर तुम्हाला सरावासाठी अशी काही उदाहरणं देणार आहे, ती तुम्ही घरी सोडवायची आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला 20 प्रश्न दिलेले आहेत सरावासाठी. यांचा सराव झाला की पहा, ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं काय करायचं आहे, तुम्ही अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. तर असे ही 20 प्रश्न आहेत, त्यांची उत्तरसूचीसुद्धा खाली लगेच दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही स्वतः चेक करायचं आहे. तर पहा, ही उत्तरसूची आहे ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची उत्तरसूची. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही ही सर्व उदाहरणं व्यवस्थित सोडवून घ्यायची आहेत. आता तुम्हाला अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं तेही येणार आहे आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं आहे तेही समजणार आहे. आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह.